मूर्तिजापूर तालुक्यात तांदूळ काळाबाजार करणारी टोळी खूप मोठ्या प्रमाणावर सक्रिय असून त्याची तक्रार मुख्यमंत्रीपासून तालुका पुरवठा विभागापर्यंत केली आहे. त्यांना कोणाचाच भय राहिलेला दिसत नाही. वारंवार तक्रारी झाल्या असून हम किसी के बाप से नहीं डरते, अधिकारी को पैसे दे रहे कवड्या नहीं असे बॉसचे म्हणणे ऐकण्यास येत असते. आज पण खुलेआम ration दुकानदार तांदूळ विकत घेत आहे आणि बॉसला देत आहे. ration दुकानदार कोणाच्या भरवशावर शासकीय दुकानात तांदूळ विकत घेतात? तसेच तांदूळ टोळी गावोगावी फिरून तांदूळ खरेदी करताना अजूनही दिसूनच येत आहे. सध्या शहर व ग्रामीण विभागाचे ठाणेदार यांची बदली झाली असून साहेब या प्रकरणापासून अनभिज्ञ आहे. सध्या चर्चेमध्ये डीबीवाले बीड जमादार यांच्या आशीर्वादाने सदर प्रकार बंद होण्याचा नाव घेत नाही आहे. मागील कित्येक वर्षापासून गाजलेले विद्यमान पुरवठा अधिकारी यांची बदली झाली असून सध्या नवीन पुरवठा अधिकारी यांना मूर्तिजापूर तालुक्यात चालणाऱ्या शासकीय धान्याच्या काळ्या बाजाराचा अभ्यास नसल्याचे चित्र दिसत आहे. तालुक्यात सक्रिय असलेल्या ration माफी यांच्या टोळीला काही पोलीस व पुरवठा अधिकारी मार्फत सल्ला देत असते का, असा प्रश्नही यावेळी निर्माण होत आहे. सकाळी शासकीय कार्यालय बंद असतात, मोठे अधिकारी हजर नसतात व तसेच संध्याकाळी कार्यालय बंद झाल्यावर आपले काम करा. ration दुकानदार डायरेक्ट आपल्या दुकानातून बॉसला सध्या पण तांदूळ देत आहे का? ration दुकानदारवर कोणाचेच अंकुश आहे नाही का, असेही प्रश्न निर्माण होत आहे. घरकुल व एम I D C येथे या टोळीचे गोडाऊन असून घरकुलमध्ये विविध घरात आपला हा माल दोन चार पोते वेगवेगळा करून टोळी आपला माल ठेवते. या टोळीचं मुख्य कार्यालय मंगरुळपीर व बार्शी टाकळी येथे असून मूर्तिजापूरमध्ये तीस टन माल जमा झाल्यास बार्शी टाकळी किंवा मंगरुळपीरवरून पैसे घेऊन खाली ट्रक येतो व भरल्यानंतर कोणाच्या प्रोटेक्शनमध्ये हा ट्रक भरला जातो? शहर व ग्रामीण हद्दीतून हा ट्रक बाहेर पडतो तेव्हा यांना कोणाचे पेट्रोलिंग असते? पुरवठा अधिकारी जाणीवपूर्वक या व्यवसायाकडे का दुर्लक्ष करतात? तहसीलदार, महसूल विभाग व इतर मोठे अधिकारी पण या बाबीपासून अनभिज्ञ आहेत का? स्थानीय पोलीस प्रशासन चोवीस तास सदैव तयार असून सुद्धा यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे का? यांना नेमका कोणाचा आशीर्वाद लाभला आहे का, की सगळ्यांचे मीटर सुरू आहे? असे अनेक प्रश्न सध्या जनसामान्यातून नेहमीच बोलल्या जात आहे. अशी चर्चा सध्या मूर्तिजापूर तालुक्यात चांगलीच रंगली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.